नाही नाही, हा मग हा येता वाटतो सगळे.
वैभव माचीस.
माचीस ना.
माचीस किंवा मेणबत्ती असेल त्याच्यावर.
दीप प्रज्वलित होत आहे आणि या कार्यक्रमाला सर्व पाहुणे मंडळी उपस्थित आहेत.
नाही नाही.
Hello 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 hello. युवा एकतातील सर्व कार्यकारी यांना विनंती आहे की पंडालमध्ये येऊन थांबावं. युवा एकता मंचमधील सर्व कार्यकारी.
आता आपण सर्वांनी एकतेने बाबाला भगवंताला प्रणाम करू.
अच्छा, इकडे पहा. काय असेल म्हणजे
वैभव लवकर घेऊन ये.
चेहरा दाखवा. चला.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. नमस्कार. तसेच दीप प्रज्वलनचे कार्यक्रम झालेले आहे. तसे मान्यवरांना विनंती आहे, माणिकरामजी बडवाई कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब भगवान बाबा हनुमानजीच्या प्रतिमाचे स्वागत पूजन करून स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पकड साईडला करून उडा.
चेअर लागेल ना? वैभव, चेअर.
पाच सहा. हा हा. तुम्ही घेऊन घ्या आपल्या हातात. छोटीला हात पकडा तुम्ही.
ते ठेवून दे ना.
काय साईड ठेवा.
मोठं घ्या, मोठं घ्या. पाच
नगरमध्ये
तुमचं.
एकट्याने आता भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. parmatma ek. नमस्कार. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचं स्वागत आणि पूजन कार्यक्रमाचे उपाध्यक्ष साहेब फत्तूजी कारेमोरे मार्गदर्शक वरटी करतील अशी त्यांना विनंती करतो.
जे आम्ही चाललोय मध्ये सगळ्यात पहिले.
अरे बघ, चेक कर.
मोबाईल एवढा झूम आउट ना.
डेकलजी ठाकरे मंचावर येथे असे त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या कार्यक्रमाच्या स्वागत समारोहाचा कार्यक्रम सुरू करू. तत्पश्चात स्वागत समारोहामध्ये स्वागतांच्या मुली यांनी पाहुण्यांचे स्वागत गीत म्हणून त्यांचे स्वागत करावं असे त्यांना विनंती करतो.
ही संगीता.
सूरजलालजी पटले, डोंगरी बुजुर्ग ज्येष्ठ सेवक आमचे, त्यांनी मंचावर यावं.
हा. दाखव दाखव, मी कसं दिसतो जीवच घे. लाईव्ह चालू आहे, चॅनलचं नाव काय म्हणतो?
हॅलो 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 हॅलो, नमस्कार नमस्कार. येते या ताई, इकडे या तुम्ही.
तू आहे तो.
हॅलो.
आता तिला
सर्व मिळून बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
parmatma ek. Ruhi फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. रुई फुलांच्या घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. हो करूया स्वागत माझ्या बाबांचे, गुण पाहू माझ्या बाबा जुमदेवजीचे, गुण पाहू माझ्या बाबा जुमदेवजीचे. आले हो गदा घेऊन हातात, त्यालाच म्हणते हो एक भगवंत. आले दुःख घेऊन हातात, त्यालाच म्हणते हो एक भगवंत. आले दुःख दूर करण्याला, येताना दिसेना कोणाला, अहो कोणाला, भाऊ कोणाला. दुःख दूर केले या दुःखी सेवकांचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजींचे, गुण पाहू माझ्या बाबा जुमदेवजींचे. घेऊन रुई फुलांचे हार, बाबांना माझ्या मी चढवणार. घेऊन या रुई फुलांचे हार, बाबांना माझ्या मी चढवणार. घेऊन या हार फुलांचे, सत्य मर्यादा प्रेमाचे, अहो प्रेमाचे, अहो प्रेमाचे. स्वागत करू चला माझ्या बाबांचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजींचे, गुण पाहू माझ्या बाबा जुमदेवजींचे. चार तत्वाचा बनवून माला अर्पण करा हो तुम्ही बाबाला. चार तत्वाचा बनवून माला अर्पण करा हो तुम्ही बाबाला. तीन शब्द भागवत गुणांचे, पालन करू पाच नियमाचे, पाच नियमाचे, पाच नियमाचे. पालन करू माझ्या शब्दांचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजींचे, गुण पाहू माझ्या बाबा जुमदेवजीचे. रुई फुलांचा घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. रुई फुलांचा घेऊन माला, चला चला जाऊ स्वागताला. हो करूया स्वागत माझ्या बाबांचे, गुण पाहू माझ्या बाबा हनुमानजींचे, गुण पाहू माझ्या बाबा जुमदेवजीचे, गुण पाहू माझ्या वाराणसी आईचे. मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा आए अतिथियों के सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है. मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. बाबा की भक्ति पूजन करे आज, बाबा की भक्ति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. मन की बगिया
है कलियां चुनी,
श्रद्धा के फूल से हमने माला बनी. मन की बगिया से हमने है कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बुनी. करते हैं तुमको अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 से गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा गुंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
नमस्कार.
हॅलो हॅलो हॅलो, धन्यवाद. पाहुण्यांचे स्वागत शब्द सुनानी मुलींनी केले. आमच्या सेविका मंडळातर्फे यांचे फार फार अभिनंदन. याच्यानंतर आपण पाहुण्यांचे स्वागताला सुरुवात करत आहोत. आमच्या या Manavdharmache Bhavya Sewak Sammelan Sihari Salai Khurd या कार्यक्रमाचे अध्यक्ष मणिरामजी बडवाईक यांचे स्वागत नटवर भाऊ पारधी मार्गदर्शक सिहरी हे करतील अशी त्यांना मी आग्रहाची विनंती करतो. तसेच आमच्या या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष साहेब फत्तूजी कारेमोरे मार्गदर्शक वरठी यांचे स्वागत कोदामेडी सॉरी प्रकाशजी बिसेन हे करतील, त्यांना विनंती करतो.